मंगरुळपीर पोलीस स्टेशन आवारात एक म्हातारी चिंताग्रस्त दिसताच ठाणेदार किशोर शेळके यांनी जवळ जाऊन विचारपूस करून दिलासा देत मदत केल्याने वृद्धेच्या चेहऱ्यावर आनंद पसरून खाकीतील पोलिसातही माणुसकी आणि संवेदना असल्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांबाबत नागरिकांच्या मनात विविध भावना असतात. पोलीस नेहमी अंगावर वर्दी असल्यावर नागरिकांवर आवाज वाढवून बोलत असतात, असे अनेकांचे विचार आहे. मात्र खाकी वर्दीतही माणुसकी दडलेली असते, याची अनेक उदाहरणे अनुभवायला मिळत असतात. असेच एक मूर्तिमंत उदाहरण मंगरुळपीर तालुक्यातील पोलीस स्टेशनमध्ये घडले. तालुक्यातील पोटी गावची एक वृद्ध म्हातारी पोलीस स्टेशन परिसरात चिंताग्रस्त अवस्थेत ठाणेदार किशोर शेळके यांच्या दृष्टीस पडताच त्या म्हातारीजवळ जाऊन ठाणेदार यांनी आस्थेने विचारपूस, दिलासा दिला. ती वृद्ध म्हातारी तक्रार घेऊन आली होती, परंतु दखल घेतल्या गेली नसल्याचं तिने सांगितले. उसनमार पैसे घेऊन मदतीसाठी पोलीस स्टेशनला आल्याचं कळताच ठाणेदार किशोर शेळके यांनी पोलिसांना त्या वृद्धेच्या मदतीसाठी आवश्यक त्या सूचना देऊन तिकिटासाठी व सहकार्य म्हणून पैशाचीही मदत केली. खाकीतही एक देवमाणूस असतो, जो लोकांच्या भावना आणि सदैव जनमानसासाठी तत्पर असल्याचं हे एक उत्तम उदाहरण दिसले. सदर म्हातारी तोंड भरून ठाणेदाराचे कौतुक करून आशीर्वाद देत आनंदाने मार्गस्थ झाली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.